या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाके favour समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. महाशिवरात्रीनिमित्त बुधवारी पहाटेपासून रात्री 10 वाजेपर्यंत शंभो शंकराचं दर्शनाची सोय करण्यात आल्याची माहिती अक्कलकोट रोड येथील SVCS येथील मंदिराचे सचिव श्री शांतय्या स्वामी यांनी दिली आहे. बुधवारी होणाऱ्या महाशिवरात्रीनिमित्त होटगी मठाच्या अक्कलकोट रोड येथील वीर तपस्वी मंदिरात लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. त्या भक्तांच्या दर्शनाची सोय मंदिर समितीच्या वतीनं करण्यात आली आहे. पहाटेपासून भक्तांची दर्शनासाठी गर्दी होत असल्यानं मंदिर व्यवस्थापनाच्या वतीनं मंदिरात येणाऱ्या भाविकांची दर्शन सुलभतेनं व्हावं यासाठी सोय करण्यात आली आहे, असं वीर तपस्वी मंदिर व्यवस्थापन समितीचे सचिव शांतय्या स्वामी यांनी दिले आहे. बुधवारी पहाटेपासून रात्री 10 वाजेपर्यंत जवळपास लाखांहून अधिक भाविक मंदिरात शंभोशंकराच्या लिंगाचं दर्शन घेतात.
परमपूज्य श्री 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 1008 जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजींच्या दिव्य सानिध्यात व मठाचे मठाध्यक्ष चन्न योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजींच्या मार्गदर्शनाखाली प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्रीचं आयोजन मठाच्या वतीनं करण्यात आलेलं असून मोठ्या भक्तिभावानं महाशिवरात्र उद्या संपन्न होणार आहे. उद्या सकाळी ठीक 6 वाजता MIDC Akkalkot road येथील चन्नवीर नगरमध्ये पंचमुखी परमेश्वरासाठी रुद्राभिषेक, बिल्वार्चन आणि सागर असं संगीतमय असं महापूजा सकाळी ठीक 6 वाजता संपन्न होणार आहे. त्याचप्रमाणे बाळीवेस येथील भरणमठ मोठी मठामध्ये सकाळी पहाटे 5 वाजता पंचाचार्य मूर्तीस महाअभिषेक आणि जलअर्पण, जलाभिषेक, बिल्वार्चन असं मोठ्या भक्तिभावानं महापूजा संपन्न होणार आहे. आणि 7 वाजता श्री थोबडे यांच्या घरातून पंचाचार्य मूर्तीचं बाळवेस मठामध्ये आगमन होईल आणि त्या ठिकाणी महाआरती होईल. महाआरतीनंतर तिथून ते भव्य अशा मिरवणुकीनं ती मूर्ती MIDC Akkalkot road येथे आगमन होईल. आगमन झाल्यानंतर त्या ठिकाणी महाआरती होईल आणि त्या ठिकाणी मंगलमय आरती झाल्यानंतर सर्व भक्तगणांना मोठ्या महाआरती झाल्यानंतर सर्व भक्तगणांना या ठिकाणी प्रसादाची सोय करण्यात आलेली असून त्या ठिकाणी सकाळी 6-7 वाजता बाळीवेस मठातून मंगला त्या मूर्तीचं मिरवणुकीनं सुरू झाल्यानंतर मल्लिकार्जुन मंदिर, बाळीवेस, हनुमान गल्ली, मंगळवार चौकी, लोखंड गल्ली, मधला मारुती, बसवेश्वर चौक, कन्ना चौक, जोड बसवण्णा आणि अशोक चौक पाणी टाकीपासून या ठिकाणी अक्कलकोट रोड येथील मंदिरामध्ये ते होईल. आणि मिरवणुकीमध्ये संस्थेच्या माध्यमातून शाळेतून, कॉलेजमधून आलेले विद्यार्थी अतिशय कलाकौशल्य या ठिकाणी प्रदर्शन करून या ठिकाणी मूर्तीचं आगमन होईल. आणि त्यानंतर अतिशय भव्य असं या ठिकाणी आरती झाल्यानंतर सर्वांना प्रसादच होईल. आणि रात्री ठीक सायंकाळी 5:30 वाजता या ठिकाणी दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं असून दीपोत्सवासाठी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि त्याचबरोबर दीपोत्सव झाल्यानंतर या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे पालखी महोत्सव देखील या ठिकाणी संपन्न होणार आहे. पालखी महोत्सवाच्या नंतर या ठिकाणी दारूच्या हां शोभेच्या दारुकामान सांगता समारंभ होईल आणि त्यानंतर सर्व भक्तगणांना प्रसाद सोय करण्यात आले. आणि यावेळेला स्क्रीनवरती परमपूज्य तपोरत्न योगीराज महास्वामीजींची जी काही महापूजा आहे ती महापूजेचं देखील या ठिकाणी भक्तगणांना दाखवण्यात येणार आहे. आणि रात्री 8 वाजून नाही, रात्री 12 वाजून 8 मिनिटांनी आणि 1 वाजून 18 मिनिटापर्यंत हे महाशिवरात्रीचं महापूजा या ठिकाणी विशेष अशी ती महापूजा असते आणि त्या पूजेमध्ये सर्व भक्तगणांनी सहभागी व्हावं आणि कृतकृत्य व्हावं अशा प्रकारचं मी आवाहन करतो. आणि हे पवित्र कार्य, या कार्यामध्ये आपण तन मन धनाने सेवा रुजू करावं आणि पुण्य प्राप्त करून घ्यावं अशा प्रकारचं आवाहन करतो. आणि या वेळेला या ठिकाणी भक्तगणासाठी जलाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. जल या ठिकाणी त्या मूर्तीवरती जलाभिषेक करण्यासाठी आपल्याला परवानगी देण्यात आली आहे. आणि त्याचबरोबर सर्व भक्तगणांनी येऊन आपण शिवाची जी आराधना करतो ती आराधना करून आपण आपल्या मनातले काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर जे आहेत ते षड्रूप जाऊन आपल्या मनाला एक प्रकारची मनशांती लाभते. आपण सर्वजणांनी ओम शांती ओम शांती मंत्राचा जप करायचा, ओम नम शिवाय ओम नम शिवाय या मंत्राचा जप करून पुण्य प्राप्त करून घ्यावं आणि सर्वांना सुख शांती लाभावं अशा प्रकारचं आवाहन करतो. थांबतो. धन्यवाद.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय. अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय. यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldava 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता: SS Baldava hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.